हाय मित्रांनो, काय चाललंय? बरं चाललंय ना? काय नाही मित्रांनो, आमच्याकडे बघा पाऊस एकदम जोरात आहे. आत्ताशी कुठंतरी शांत झालाय पाऊस. तर तुमच्याकडे कसा आहे पाऊस?
ती मला लागलीच ठेवू दे की ठेवता.
तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि चला एक म्हणलं असंच काय काय चाललंय ती बघावं म्हटलं घरात.
पहिलं आधार कार्ड हे करायचं नाही. नवीन मध्ये
आमच्या नवरा
नवीन घ्या.
काय हो, मिळतं का?
काय यांची बडबड चालली बघूया तरी.
हा धरा.
हा कपडे तर म्हणचाल तर हो का, पावसाचा दिवस म्हणलं की सगळीकडे कपडेच वाळत टाकलेले असते सगळ्या घरात कपडे.
आता ते आधार कार्ड तर मिळालंच कसं किती पाच का दहा वर्षानंतर हे करायचं परत
हे का असे वलानच केले लांबलचक. हो काही
कसं
काय झालंय का?
कसं वाजलं, कसं वाजलं फटाकडा?
काय झालं?
काय झालं आता? काय वाजलं?
तुला काय, तुझं डोकं उडून गेलं काय?
डोकं ओढून म्हणजे
मग
बघितलं का कसं आहे?
कसं आहे
हा करा ते करा ना, वरून अजून हे करा लवंगी फटाकडा वय.
लवंगी फटाकडा. हम्म.
ते पोरीच्या शाळेतलं देतोय कागद.
होय
हम्म.
हम्म.
चालतंय, द्या मग.
द्या तेवढी द्या.
सोम्या तुझं काय चाललंय?
हा काय नाही, तेच की स्टापलर मारून दिला.
आमच्या सोम्याचा स्टॅपलर मारायचा चाललाय. सोम्या तर काय मग विशेष काय?
पप्पा हे ओरिजिनल ठेवा.
काय आता विशेष काय तवा आता जेवायचं.
हम्म.
ओरिजिनल ठेवा एखाद्या चांगल्या फाईलमध्ये.
जेवूया की आता, सारखं जेवायचं जेवायचं ह्याच्याशिवाय दुसरं काम धंदा आहे का लाकाच्यानो?
आता भुका लागल्या त्या.
उद्या मी फाईलमध्ये घेऊन जाते.
भुकाच लागते ते आपल्याला. साधा नका दाखवू, आपण व्हिडिओ करल तेव्हा आपल्याला भुकाच लागलेली असते ते, कारण आपण जेव्हा बघावं तेव्हा पोटावर पडलेला असतोय.
मग मग आता पोटाचं पहिलं बघायचं असते, मग बाकीचं.
आणि मग बाकीचं ना भारी काम आहे का नाही?
मग काय आता.
आता ही बसले ती, ही बसलं एक इकडं, एक बसलं इकडं. त्यांचं आता कधी होईल तेव्हा मग आपल्याकडं पोटाकडं.
हम्म. मगाचपासनं गप्पाला रंगल्या आणि आता बसल्या त्या पुस्तकं घेऊन.
हा आता पुस्तकाला रंगल्या.
बघ की काय आता यांना बोलायचं. आता नंतर बिग बॉस बघतेले.
हं जेवताना त्याशिवाय घास जाणार का?
हम्म. अजिबात नाही, हिथनं घास खाली उतरणार नाही.
अजिबात नाही तर. हा हा
कसं काय आता ह्यांना सांगायचं.
चला आपलं जेवूया आपण पण.
हा जेऊया जेऊया. आज काय बनवलंय मग आता?
तर चला आज बाई, आज तू खाणार आहे का काय बनवलेलं?
हो काय मिरचीचा ठेचा?
नाही नाही, काळ्या घेवड्याची आमटी.
मग काळ्या घेवड्याची आमटी होय.
हं आमच्या काळ्या घेवड्याला काय, काळ्या घेवड्याची आमटी लय आवडते घरात आमच्या मिस्टरांना.
<laughs> कुणाला? आता तर म्हणली काळ्या घेवड्याला. हो काय ऐकलं का? काय म्हणली काळ्या घेवड्याला?
अरे काळ्या घेवड्यापाशी ह्यो पांढरा घेवडा आला म्हणून तर दिवस निघून गेलं.
आपण काय म्हणली तुम्हाला?
काळ्या घेवड्याची आमटी आवडते तुम्हाला असं म्हणलंय मी.
होच की मग.
काय म्हणली माहितीये का? मी म्हणलं काय बनवलंय, तर म्हणली काळ्या घेवड्याची आमटी, पण ह्या काळ्या घेवड्याला.
हम्म. काळ्या घेवड्याला हा माझं आहे की लक्ष, माझं आहे लक्ष.
हा कसं काय व्हायचं? तुम्हाला काळा घेवडा म्हणती हाय का आता?
अरे काळ्या घेवड्याची आमटीच बनवली का नाही?
आ, काळ्या घेवड्याची आमटी बनवली.
मग त्यांना आवडते असं म्हणायचं होतं, काळ्या घेवड्याची आमटी त्यांना आवडते, पण ते झालं उलट.
पण नाही नाही नाही, तू काय म्हणली ह्या काळ्या घेवड्याला?
मग ते काळा घेवडा होता म्हणून आपलं टिकलं ना,
ठीक हाय का आता?
हम्म झालं.
नाहीतर आपल्याला कवाच कोंबा आला असत.
कसं काय
तर
हो हो काही कोंबारा, हे माझा नवरा कोंबारा.
कशाचा? हा
तसंच आहे ते कोंबारच आला असत.
बसा.
होय ना,
मटकीचा मोडा घेतोय.
हम्म.
ए गप्पी
जाऊन दे ती काय
मटकी तरी बरी असती.
जरा. या आगीत तेल टाका, एक नंबर पोरगे लय हाणलं
हा
पोरा, तू आता डोकं खाऊ नकोस बिना कामाचं. ती आई आधीच.
मला सांगा आता माणूस माणसाचं डोकं खातं का?
झालं, लावलं टायमिंग.
हा
अरे हिला असतं तर तिला खाल्लं असतं. डोकंच नाही त्याला काय काय खायचं.
आम्ही डोकं नाही खात.
ऐका, आता तुम्ही म्हणताय तिला असतं तर डोकं खाल्लं असतं, आता मग ती काय बिना डोक्याची आहे का?
बघा, ही डोकं खाताय तुमचं.
बिना डोक्याचीच आहे.
आहे का आता? आता मी बिना डोक्याचा माणूस कधी बघितलंय का?
नाही, पण ह्या बिना डोक्याचा माणूस.
आता आहे का? आता ही पण बिना डोक्याचं कसं असतील मग आता बोलणार कसं माणूस सांगा?
डोक्यानं बोलते का तोंडानं बोलते?
तोंडानं बोलतंय पण मेंदवापासून येतंय ना सगळं.
हो बरोबर आहे.
आणि मग आता ही सगळं माणसाला असताना पण तुम्ही दोघं म्हणताय बिना डोक्याचा माणूस. आता बिना डोक्याचा माणूस म्हणजे हितनं नसणार ती म्हणायचं.
ए बरबाद जाऊन दे तुझं, तुला काय काम ना धंदा ना हरी गोयंदा फुकाटचा.
अरे गोविंदा, आता त्या गोविंद्याला कुठं आणायचा इकडं?
हो तर काय. अरे उद्या गोपाल काला आहे, काय म्हणतोय गोयंद्याला कुठं आणायचं? तुलाच गोयंदा करू की.
उद्या गोपाल काल आहे, उद्या आहे का?
ए
ए, गोपाल तक भुका लागले ते तक बघ.
गोकुळ घाला काय काय.
गोपाळ काला, गोपाल काळा,
हा
ए जाऊ द्या.
मग आता काय करणार का नाही काला बिला?
गोपाल काळा,
हो उद्या गोपाल काळा आहे, काला आहे, कालाच की.
काला काला. हम्म.
मग उद्या काय दही बी आणा की. हा
हा लाव की नाना नानायला
लोणी.
दही अंडे बांधूया.
कुठं कुठं बांधायचं?
हा तिच्या नरड्याला आणि माझ्या पण.
नरड्याला
हे असले ती चित्र.
असं एक देऊया इकडं आणि
अं,
तर मित्रांनो खाली बसती, मला इथं बसून बसून पाय
तुमच्याकडे एक देऊया. हा
म्हणजे वा- वर चढायला बरोबर रशी धरून.
दुखायला लागलं. हे अशा इथे बघा,
का नरड खाली येईल?
नाही नाही
हा
ती मला मारायलाच बसल्या ती.
नाही का तुला मारून कसं जमल?
तुमचं बोलणं मला कळतं की कसं ह्या काळ्या पावट्यापाशी राहिलंय, कसं काय केलंय, कसं काय नाही.
कळतं तिला. आणि कुठला व्हिडिओ बनवायचा म्हणले ते?
हा
कुठला व्हिडिओ बनवणार आहे ते? आता बघितला हो,
कशाच ती व्हिडिओ वय काय म्हणलं काय माहिती ते.
माझ्या छातीत दुखतंय आणि हा आणि तो हाय उल उल
हो उलट्या काळजाची. हा कारण उलट्या काळजाची
उलट्या पकाची म्हणशील ए.
हा हा तेच की
उलटेच पकायची आहे किती?
तर कसं दाती जातोय.
डावीकडे नाही उजवीकडे दुखतंय. हा मग ती म्हणणार आहे तू उलट्या काळजाची.
हा उलट्या काळजाची.
हा
काय उलट्या पकायची ना?
तर
उलट्या पकाची काय कोंबडी वाटली काय?
उरफाट्याला काय का
हो
बरं असू दे ती मला म्हणून तर मी पिस उपसले ती थोडी थोडी ती.
आता पिस कुठं आहे ते का ठेवले ते
होय ना.
ए
काय आता आले उजडे चमनवर चाललाय.
कुठला कुठला चमन?
हो हो द्या की स्वतःचा आपला आधी उजडे बघावा आणि मग दुसऱ्याचा चमन बघावा.
अहो कसं काय असून दे, आपण काय करूया, ते
उजडे.
विक लावूया.
विक लावूया का गंगावन आणूया?
असू दे,
अरे दोन्ही पण एकच.
जाऊ दे.
एकच होय.
हा.
ए सोम्या जाऊ दे ते गंगावन फिंगावन, चल पोटाचं गंगावन बघा दे.
हा पोटाच
हं.
लागल्या भुका?
लागल्या लागल्या.
भुका तर लागल्या तेच आम्हाला.
काय अग
आज गाणं लय भारी लावलेलं कंपनीत.
कुठलं कुठलं कुठलं?
हा ती पछाडलेल्या पिक्चरमधलं ते झपाटलेलं नाही वे.
हा
भूतानं झपाटलं.
हा त्यात ते एक जण म्हातारा वयस्कर आहे ना जरा थोडं, आणि त्यात नेमकाच सीन आला, कावळा पिपाणी वाजवतो आणि
हा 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 हा
हा मावेन.
मामा मामीला नाचावतो. त्याला सगळी मामाच म्हणते ती ना.
हा हा.
मग ते सण्या आला म्हणला, मामा मामी काय नाचावते का नाही संध्याकाळी?
<laughs> मग
मामा लागला हसायला, म्हणला होय का बर, म्हणला असून ते, म्हणला चार चार सुट्टीत बघतो म्हणला तुझ्याकडे आता मी.
होय ना, तो खो खो की माणूस असं करतय आणि सगळी माणसं पळवून लावतय आणि परत वरून अजून काय केलं म्हणतंय.
असं काम आहे तर काय का. पण मी काय म्हणतोय, ती बारक्या लवंगी मिरच्या आहेत त्या करंगळी घेत, त्याचा वाईट ठेचा बनवून ह्यांना दे की.
हा काय करतोस आता बाबा?
मला
आधीच बी पाणी खंडीभर वाचती त्याची बघ की, आणि अजून खायला घालून काय करतोस?
<laughs> मग रातभर चक्रा मारते ती.
तुझं कानठिळेच पिप्पानी नवा फोडतो.
ती एकीचा उठ कांठेळी उठली म्हणून गेली उठून, मगाशी पण तीच गत केली.
का मग अशी कापड
या माणसं मला ह्या गोष्टीचा लय राग येतो.
कापाड फाटलं.
कापड फाटले
के
दाखवा कुठं फाटलंय ती,
हा शिवायचे आहेत आता उद्या.
हा
दाखवाच कुठं फाटलंय ती.
नको आता नको,
आता नाही.
नाही दाखवाच.
नाही गे आता नाही जमत.
मी ठिकाण लावते की दाबनानं.
कशाला बघायची?
तुझ्या उद्याच्या देतो तुला शिवायला, काळजी करू नको.
दाबलं ना टाक मारायला लागते त्याला.
ही ती का नाही, ही दोन्ही पण लय येडी झाली ती.
नाही नाही टाक मारायला लागते
होय
पोरग बिघडले,
मशीन
पोर हो, त्यांच्यामुळे ती बिघडलेलंच आहे.
मशीन हा
लय मारला पाहिजे धरून त्याला.
दोघ जणी बिघडलेलाच आहे तुम्ही.
बाकी
आता त्या दिवशी तर म्हणलं एवढं मोठं चंद्र आलाय, आता काय त्यांना सांगायचं.
ए
जाऊन दे, ते चंद्र झाकला त्यांच्या टपालावर.
ए अग
झाकला
झाकला झाकला
हं झाकला.
झाकून गेला आता. आता तो कधी येणार माहितीये का?
आमावश्या दिवशी
तुमच्या कोणी ठेवला आमुशाला निघतो.
आमुशाला नाही,
पौर्णिमेला दिसेल तुला.
पौर्णिमेला येणार आहे. पौर्णिमेला.
आमावश्याला नाही, पौर्णिमेला दिसेल.
आमुशाला असतो काळूक आणि पौर्णिमाला येतो
हो उजीड पडतो
उजेड
उजेड. आता काय, आता आबाळ आहे, पावसानं काय दिसना.
तेव्हाच तुला दिसेल ती.
तुमचा. बघती की कधी बघायचा तवा. हे स्वामी तू उठणार आहे का नाही जेवायला?
हा ना. आता मी उठून काय करू, हे बाकीचे प- हीच नाही त्यांचं काय अजून तर.
हे का हे बघा असं, हे बघा डोकं खांदळत खांदळत अभ्यास.
स्वतः कसली काय ती
आ?
हे का ही अशी.
कसली पावती?
अहो ही ती जर्नलची पावते.
ए उरका की उठा.
आता ही दाखवली तर
तर चला मित्रांनो,
उठायचंय
जर्नल देतो
तुम्ही या जेवायला
उठायचंय.
मी सोबत ठेवते.
काळ्या घेवड्याची आमटी खायला.
हा <laughs> आहे का हात करते तुमच्याकडे काय?
तर चला.
हो मी काळा आहे ना, त्यामुळे म्हणते की आवडा आहे.
नाही मित्रांना सांगती काळ्या घेवड्याची आमटी खायला या
हम्म
हा मित्रांना सांगतीस ना, मग असं पुढे सांग की असं असं माग करू नको.
असं म्हणती. हो अरे ती असं केलं म्हणजे असा हात जातो एकदम पार ह्याच्यावर.
नाही नाही असं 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 आला पाहिजे.
हा तूच तू दाखव.
हे काय असा
हा काळ्या घेवड्याची आमटी खायला या.
ए ती पण पोरग लय आगाव आहे अगं.
हो काही कसं आहे.
आहे का आता?
माझ्या पप्पांना नाव ठेवताय.
आणि बाजरीची भाकरी, त्याबरोबर काळ्या घेवड्याची आमटी, ठेचा केलेला नाही.
हा हम्म.
जुने पण काळच.
हम्म ह्यांचा उजेड बघा किती पडलाय.
हा
ही उजेडापाशी काय पडलेलं आहे माणसाचं कुणास ठाव.
ती म्हणते ती तू किती गोरी दिसतीस आणि ही किती काळ दिसते, म्हणून तू अशी म्हणतीस.
मी असं काय म्हणलेलं नाही. कालवण केलंय काय सांग मला आता.
काळा घेवडा आणायला लावला कोणी? काळा घेवडा. <laughs> वाघ आणायचा तर नको म्हणलं, काळा घेवडा.
मी काय सांगितलेलं आणायला?
मी सांगत होतो वाघा घेवडा.
ए ए मी सांगितलेला वाघा घेवडा आण म्हणून, त्यानं आणला काळा घेवडा. मी काय करू?
<laughs> कुठं मी मला कोणी सांगितलं काळा घेवडा?
मग विचार तू काळ्या घेवड्याला
ए
कोणी आणायला लावला म्हणाव तुला.
आहे का आता सांगितलं हिनं.
ए मारीनच मी. गीतांजली काय सांगितलेलं ग?
काळा.
काळा घेवडा नाही तर वाघा घेवडा पाहिजे.
नाही नाही, काळा घेवडा तू सांगितला.
वाघा घेवडा मी सांगितलेला आण.
वाघा घेवडा.
तू म्हणली काळा घेवडाच घेऊन ये.
मला वाघा घेवडा आवडतो, काळा घेवडा आणू नको,
ए, तसं नाही म्हणली ती, काळा घेवडा आणि वाघा घेवडा असला तर वाघा घेवडा घेऊन ये, काळा
मग
काळा आणू नको.
घेवडा आणि
मग दाद्यानं काळाच आणला.
हो हो हो
वा वाघा नसला.
पण त्याला काळा आवडला
हो हो, असं सांगता येईल का? हे बरं आहे.
खर तर.
म्हणजे आणायला लावायचं एकाला आणि बोलायचं एकाकडून, असं कसं?
वा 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 वा, तू तर लय धुतल्या तांदळासारखाच आहे साप.
हम्म. मग तर काय, आता तू तर म्हणली.
लगेच तांदूळ धुवून टाकला की तुकडं तुकडं होत्यात, तसं लगेच एक तिकडं झालं आणि इकडं इकडं झालाच का
आता तांदळाचं तुकडं कसं होतं लगेच?
होत?
इरमून जातो,
नाही तर होत.
इरमून इरमून
इरमून जातो,
इरमून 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 जात रे, असा तुकडा होत नाही.
इरमून जातो.
तसा ना इरमून तुकडा होतो
हा, इरमून जातोय.
इरमून होत.
तसा इरमलाच वय तू लगेच.
ही ही खरं आहे का नाही की तू सांगितलं काळा घेवडा आहे?
दीदी आवड.
नाही, मी वाघ्या सांगितला.
मग नाही नाही, वाघ्या नाही,
मग जा
वाघ्या
वाघ्या नाही,
वा.
आता तिकडे निगडीत आहे.
वाघ्या निगडीला नाही आता.
अरे त्याला काय ग दुसरं म्हणतात गीतांजली?
कशाला
हम्म?
त्या काल ह्याला काय म्हणते ती बरं, दुसरं काहीतरी नाव आहे ना त्याला अजून?
कशाला
कशाला?
राजमा.
राजमा. आमच्याकडं वाघ्या घेवडा म्हणतात का तर त्याच्यावर पट्टे पट्टे असतात म्हणून त्याला वाघ्या
बरा मी म्हणलो नाही राजमा.
आता राजमा म्हणलं की त्यांना घेतली.
घेवडा म्हणतात आणि इकडं राजमा म्हणतात.
अगं तो मी आला राजमा आता कवास
ह्यांचं एक नाही, जाऊन दे तिकडं.
त्याला पास लावून घेतल्यापासून दिसलाच नाही.
दिसलाच नाही.
हे आमचा नवरा पडला डोक्यावर, झालं गेलं कुठं तरी. तर
आता तू म्हणते की राजमा.
असू द्या.
बरं राहून द्या, राहून दे, राहून द्या. तर मित्रांनो चला बाय.
हा हा,
तर राहून द्या जेवायला, आता ह्यांनाच मी वाढत नाही. तर बाय मित्रांनो.
नाही नाही नाही, आम्ही जेवाय बसणार.
बस आता वाट बघत ताट घेऊन.
बघू बघू.
ते उचल ना.
ताट
घेवड्याची.
श्वेता.
घेवड्याची आमटी, काळ्या घेवड्याची.
हम्म बस.
उचल उचल.
हा.
तर चला बाय मित्रांनो.
काय?